नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्यापासून चैत्र मास, चैत्र नवरात्र सुरू होत असते. म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमी चैत्र नवरात्रीचा काळ असतो. त्यामुळे उद्या मंगळवार 16 एप्रिलला दुर्गाष्टमी येत आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्याला अष्टमी येत असते, परंतु शारदीय नवरात्रीतील अष्टमी आणि चैत्र नवरात्रीतील अष्टमीला खूप जास्त महत्त्व आहे. तर उद्या अष्टमीला आपल्याला आपल्या कुलदेवीच्या, लक्ष्मी मातेच्या कोणत्या सेवा कशा प्रकारे करायच्या ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार पहिले स्वच्छ पाण्याने पुसून घ्या, कारण त्यावर आपल्याला 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारचं आपलं 64 योगिनी यंत्र दिसणार आहे. कुठल्याही धार्मिक वस्तू मिळतात अशा दुकानात तुम्हाला हे यंत्र मिळून जाईल. हे यंत्र मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने तुमच्या घराला, तुमच्या संसाराला कोणाचीही नजर लागत नाही. तर हे यंत्र तुम्ही घेऊन आलात की त्यावर पहिले हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप ओवाळायचं, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आणि त्यानंतर हे यंत्र दरवाजावर मध्यभागी किंवा वरच्या बाजूला लावू शकता. अष्टमीच्या दिवशी आपण देवीची जी काही सेवा करतो ती कुमारिका रूपाची करायची असते. कुमारिका रूप हे देवीचं, कुलदेवीचं सर्वात प्रभावी रूप मानलं जातं. अष्टमीच्या दिवशी कुलदेवीची सेवा केल्याने तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळत असतो. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात कुठल्याच प्रकारचं दुःख राहत नाही. त्याचबरोबर या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवेचे लवकरात लवकर फळ मिळते आणि देवीचा आशीर्वादही मिळतो. त्यामुळे बरेच जण अष्टमीच्या या सेवा चुकवत नाहीत. सेवा काय कराव्यात तर चैत्र पंचमीला आपण देवीला अभिषेक तर केलाच असेल, त्यानंतर चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटीही भरली जावी. तुम्ही देवीची ओटी नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी भरू शकता. तुमच्या घरात कुलदेवीची मूर्ती किंवा टाक नसेल तर एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीची ओटी भरावी. तर ओटी भरण्यासाठी नवी कोरी साडी, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, सुपारी, खोबरं, हळकुंड, बदाम, खारीक असे साहित्य घ्यायचं आहे. त्याचबरोबर देवीच्या शृंगारासाठी मंगळसूत्र, बांगड्या, छोटा आरसा, नथ, कंगवा, हळदी कुंकू, गजरा असे साहित्य घ्या. यातील तुम्हाला जे शक्य होईल त्या गोष्टी घेऊन त्याने तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरातील देवीसमोर एक पाट मांडा, त्यावर कापड वस्त्र टाकून घ्या. त्या पाटावर ओटीचं सर्व साहित्य ठेवा, म्हणजेच देवीला ओटी अर्पण करा. त्यानंतर आपण ज्याप्रमाणे देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करत असतो त्याचप्रमाणे लवंगार्चन करायचं आहे, कारण लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. तर लवंगार्चन करायचं कसं?
तर त्यासाठी तुम्हाला फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा घेताना किडलेल्या तुटलेल्या नाहीत ना ते बघून घ्या. त्याचबरोबर लवंग घेताना विषम संख्येमध्ये घ्याव्यात, म्हणजेच 11, 21, 51 तुमच्या इच्छेनुसार घ्या. फक्त प्रत्येक लवंगाला फूल असलं पाहिजे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एका वाटीमध्ये या लवंगा घ्या. देवीसमोर बसा. एक लवंग उजव्या हातात घेऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणा आणि देवीच्या पायाशी ती लवंग ठेवून द्या. त्यावेळी लवंगेचं देठ हे देवीकडे आणि फुलाची बाजू ही तुमच्याकडे करा. आमची कुलदेवी तुळजाभवानी आई आहे, तर मी ओम तुळजाभवानी देवी नमः असं म्हणेल. तुमची महालक्ष्मी असेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी देवी नमः हा मंत्र म्हणावा. तर अशा प्रकारे एक एक करून 11, 21, 51 लवंगा देवीला व्हायच्या आहेत. या विधीला लवंगार्चन म्हटलं जातं. तुम्ही अशा प्रकारे लवंगार्चन करू शकता किंवा तुम्ही लवंगाची माळ बनवायची आहे. माळ बनवण्यासाठी सुईचा वापर करायचा नाही, कारण नवरात्रीमध्ये देवीला फुलांची, पानांची कुठलीही माळ बनवताना सुईचा वापर केला जात नाही. माळ बनवण्यासाठी कलावा म्हणजेच रक्षासूत्र घ्यायचं आहे. कलावा नसेल तर लाल रंगाचा धागा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक लवंग घेऊन तिला कलावाने गाठ मारा. परत दुसरी लवंग घेऊन तिलाही दुसरी गाठ मारावी. अशा प्रकारे लवंगाची माळ तयार करायची आहे आणि ही लवंगाची माळ देवीच्या मूर्तीला किंवा फोटोलाही तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर 108 वेळा कुलदेवीचा मंत्र म्हणावा. या सेवेचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. या सेवेने तुमची कोणतीही चांगली इच्छा पूर्ण होते. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी ही सेवा करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी या लवंगा डबीमध्ये भरून ठेवा आणि रोज एक एक लवंग तुम्ही चघळून खाऊ शकता. कुठल्याही तिखट पदार्थामध्ये या देवीसमोर वाहिलेल्या लवंगा टाकू नये. त्यानंतर तुम्ही आतापर्यंत दुर्गा सप्तशतीचे पठण केले नसेल तर या दिवशी durgasaptshati या ग्रंथाचा एक पूर्ण पाठ करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे म्हणजे देवीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही करत असाल तर तुमच्या तुमच्या कुटुंबियांच्या आयुष्यात कुठलेच विघ्न येत नाहीत. त्यानंतर तुम्हाला durgasaptshati वाचणं शक्य नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 11 वेळा पठण करावं. खूप छोटं स्तोत्र आहे. तुम्हाला या सेवेसाठी फक्त 10 मिनिटं लागणार आहेत, परंतु durgasaptshati इतकेच हे स्तोत्रही प्रभावी आहे. त्याचप्रमाणे तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळा पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम ही महालक्ष्मीची अतिशय प्रिय अशी सेवा आहे. महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा कसं म्हणायचं तर 15 वेळा 8 ओव्यांपर्यंतच वाचायचं आणि 16व्या वेळी फलश्रुती सहित वाचावं. ही सेवा ही खूप जास्त फळ देणारी आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर मातीची पणती घ्या. त्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्यात. त्यावर कापुराच्या 2 वड्या ठेवून कापूर प्रज्वलित करायचा आहे.
गुलाबाच्या पाकळ्या आणि कापूर यांचा जो धूर होईल तो संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. यामुळे घरामध्ये अतिशय चैतन्यमय वातावरण तयार होतं. त्यानंतर ती पणती तुम्हाला देवीसमोर आणून ठेवायची आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येकाला या धुपावरून हात फिरवायला सांगायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आरती घेतो त्याचप्रमाणे हा धूपरूपी आशीर्वाद आपण घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काहीच शक्य झालं नाही तर नवार्णव मंत्राचा दिवसभर जप करा किंवा तुम्ही शारदीय नवरात्रीला ज्याप्रमाणे आपण कन्यापूजन करतो त्याप्रमाणे कन्यापूजन करू शकता. त्यामुळे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. किंवा अष्टमीला बरेच जण देवीच्या नावे होम हवन करतात, तुम्ही सुद्धा करू शकता. ज्या कोणत्या सेवा तुम्हाला करता येतील, शक्य होतील त्या तुम्ही आवर्जून करा. लवंगाची सेवा तर नक्की करा, तुम्हालाच त्याचा खूप फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे या काही सेवा आहेत ज्या तुम्ही उद्या मंगळवारी म्हणजेच 16 एप्रिलला करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.